नमस्कार, आपली न्यूजमध्ये तुमचं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे आणि आपण आज आलो आहोत आंबेडकर नगर टेंभोडे या गावी. इथे येण्याचं कारण माझ्यासमोर जो मुलगा बसलेला आहे तो अत्यंत कमी वयामध्ये जुडो कराटे ह्याच्यामध्ये प्रावीण्यता त्याने मिळवलेलं आहे. सोनोपंत दांडेकर शिक्षण मंडळी या महाविद्यालयामध्ये शिकणारा हा विद्यार्थी आणि ह्याचं विजन ह्या कराट्यामध्ये कितपर्यंत आहे, ह्याच्यासाठी त्याने काय काय मेहनत घेतलेली आहे आतापर्यंत आपण बघू शकत असाल की ह्या ठिकाणी संपूर्ण मेडल्स आहेत, संपूर्ण ट्रॉफी आहेत. हे एवढं मेडल हे सन्मानचिन्ह कराट्यामध्ये त्या मुलाने तयार केलेले आहेत. स्वतःची जिद्द, स्वतःची कसोटी आणि मेहनतीवर तो या ठिकाणी इथपर्यंत पोहोचलेला आहे. तरी आपल्यासोबत आहे कुमार प्रशिल कविता अजय जाधव. तुझं आपली न्यूज यामध्ये सहर्ष स्वागत आहे. सर्वप्रथम तुझ्या ह्या पूर्ण कारकिर्दीला, तुझ्या पूर्ण या खेळाच्या यश जे संपादन केलेलं आहे कराटेमध्ये, सर्वप्रथम आमच्या आपली न्यूज या चॅनलच्या वतीनं तुझं मनपूर्वक अभिनंदन करतो. प्रशील, तू कोणत्या महाविद्यालयामध्ये शिकतोय ते मला थोडक्यामध्ये सांग.
माझं नाव प्रशील कविता अजय जाधव. मी आता बारावीत आहे, एस डी एस एम कॉलेजमध्ये, दांडेकर सोनोपंत.
म्हणजे सोनोपंत दांडेकर शिक्षण मंडळी महाविद्यालयामध्ये.
हां, तिकडे आता मी बारावी आहे, सायन्स घेतलेलं आहे.
ओके. प्रशील, मला एक सांग की आत्ताच आम्ही तुझ्याबद्दल चर्चा केली, त्याच्यामध्ये समजलं की जुडो कराटे हा तुझा सर्वात आवडता खेळ आणि त्या खेळामध्ये तू आतापर्यंत खूप सारे विजेतेपद जिंकलेले आहे. तर कराटेमध्ये जाण्याचा विचार कसा काय आला असेल, म्हणजे का निर्माण झाली तुझी आवड कराटेमध्ये?
मला आईनेच टाकलेलं होतं तिसरीत असताना.
म्हणजे तू वयाच्या तिसरीमध्ये असताना तुझ्या आईने ॲडमिशन करून दिलं.
हां,
ओके. त्यावेळेस काय विचार होते, म्हणजे जेव्हा तुझी आई चर्चा करत असेल की प्रशील तुला कराटेमध्ये जायचं आहे, तर काय समजून म्हणून टाकलं होतं असं?
तेव्हा तर माझा जायचा मन होता, नंतर पुढे पुढे जिंकत गेलो तेव्हापासून आवडायला लागलं.
ओके ओके. मी या ठिकाणी सांगू शकेन की एवढे पारितोषिक आज पटकावलेले आहेत आणि ज्या आईच्या मार्गदर्शनाखाली तू आज कराटेमध्ये गेलास, परंतु आज आई आपल्यात नाही आहे. जर एवढे पदकं आज आईने बघितलं असतं तर काय तिला आनंद झाला असता? व्यक्त होऊ शकत नाही, कारण की अत्यंत भावूक क्षण आहे. प्रशीलची आई दोन हजार सोळा रोजी ह्यांना ह्या जगाचा निरोप घेतला आणि ज्या आईचं खूप मोठं स्वप्न होतं आणि त्या स्वप्नाला उतरून आज प्रशीलने आपल्या कराटे या खेळामध्ये खूप चांगलं प्रावीण्य मिळवलेलं आहे. खरंच ज्या वेळेस तो पदक जिंकून घेऊन घरी येत असेल, या पूर्ण पालघर जिल्ह्यामध्ये त्याचं नाव एक झालेलं आहे. सर्व ठिकाणाहून कौतुकाचे त्याच्यावरती प्रतिसाद येत असतात आणि अशावेळी नक्कीच ते पदक जिंकल्यानंतर डोळ्यामध्ये दुःखाचे आणि आनंदाचे दोन्ही अश्रू येत असेल, कारण की त्यांची मातोश्री दिवंगत कविता अजय जाधव यांचं दोन हजार सोळा रोजी काही कारणास्तव दुःखद निधन झालं आणि त्या आपल्यामध्ये नाहीत. मग आईचं स्वप्न घेऊन तू पुढे झालास, बरोबर?
हो.
मग आतापर्यंत तू किती मॅचेस खेळला असेल म्हणजे या कराट्यामध्ये?
आता तेवढं मला आठवत नाही, पण सर्वात महत्त्वाची मॅच स्टेट स्टेट आणि नॅशनलची होती.
ओके
स्टेटमध्ये मी खूप कमी सेकंदात, म्हणजे माझ्याकडे पॉईंट नव्हते तेव्हा, माझ्याकडे फक्त सहा सेकंड उरलेले तेव्हा तेव्हा दोन पॉईंट भेटले.
ओके
त्याच्यानंतर मी नॅशनलला खेळलो.
ओके म्हणजे ह्याच्यामध्ये पॉईंटवर तुझं रिझल्ट डिपेंडेड असं.
हां.
म्हणजे ह्याच्यामध्ये किती कराट्यामध्ये किती प्रकार आहेत?
कराटेमध्ये म्हणजे तुम्ही आता त्याच्यामध्ये काता आणि कुमिते आहे, तर जास्त सर्वात जास्त मी कुमितेवर लक्ष देतो सध्या, कारण आता डी एस ओ नॅशनल खेळायचे आहे आणि भारताचं नाव पण पुढे न्यायचं आहे.
कुमिता. ओके ओके, नक्कीच. म्हणजे पुढे तुझा ध्येय आहे की जे काय विजेतेपद आहे ते मला माझ्या देशासाठी खेळायचं आहे.
नेतृत्व.
मग आता तू तुझे प्रशिक्षक कोण आहेत, कोणाकडून तू ट्रेनिंग घेत आहेस, प्रशिक्षण कोणाकडून घेत आहे?
प्रतीक राऊत सर म्हणजे म्हणजे सेन्साय आणि संदीप वेंगुर्लेकर सेन्साय.
ओके, मग आतापर्यंत प्रशिक्षण घेण्याचं कसं काय तुझं म्हणजे रुटीन कसं असेल, म्हणजे प्रत्येक दर दिवशी प्रशिक्षण घेतो की कसं काय असेल तुझं शेड्यूल?
हां, दर दिवशी असते.
ओके
सहा ते आठ नऊपर्यंत चालू असते.
ओके. आता ही जी सर्वात मोठी चमचमणारी जी ट्रॉफी आहे ती तू कुठून मिळवलेली आहेस?
आता मुंबईला होती, मुलुंड मुलुंड इथे.
मुलुंड या ठिकाणी जिंकली असं.
हां.
ओके, म्हणजे आता पुढे कोणत्या कोणत्या तुझ्या खेळ आहेत, आता पुढे तू कुठे खेळायला जाणार आहे?
आता सध्या गोवाचं चालू आहे प्लॅनिंग, पुढच्या महिन्यात तिथे.
ओके, म्हणजे ती कोण कोणत्या पद्धतीची मॅच असणार आहे गोव्याला जी आता तुझी मॅच होणार आहे?
दोन्ही दोन्ही काता आणि कुमिते दोन्ही.
काता आणि कुमिता दोन्हीमध्ये भाग, म्हणजे किती वयोगटामध्ये किती वजन गटामध्ये बसणार आहेस?
आता एज आहे आपले सेवन्टीन, अंडर सेवन्टीनमध्ये आणि डी एस ओमध्ये वेगळं असते, म्हणजे आपले वेट वेटनुसार असते.
म्हणजे हा तिथे वजन कॅटेगरी असेल आणि इथे वयोगट असेल.
हां हां.
ओके, डी एस ओ त्याला म्हणतात, ज्याला वजनमध्ये असेल. मग आता तुझी तयारी काय चालू आहे,
आता रोज प्रॅक्टिस चालू आहे, सकाळी उठून पण आणि
तुझं दिवसाचं रुटीन कसं असतं?
दिवसाचं रुटीन. सकाळी पाचला उठतो आणि जॉगिंग वगैरे असते.
ओके,
नंतर मग मग तिकडून आल्यावर घरी बार साडेबाराचा कॉलेज असतो, ट्वेल्व थर्टीचा. नंतर घरी पाचपर्यंत येतो. नंतर सहाचा क्लास, कराटे क्लास. नंतर आल्यावर आठ नऊपर्यंत येतो. नंतर अभ्यास थोडा.
म्हणजे एका बाजूला तुझं विज्ञान क्षेत्रामध्ये इयत्ता बारावी शिकतोय सोनोपंत दांडेकर महाविद्यालयामध्ये आणि त्याच्यासोबत तुझं हे कराटेचं सुद्धा क्लास, कसं काय मॅनेज करत असेल?
हो.
होते मॅनेज आता.
आणि हे सर्व करण्यासाठी तुझ्या पाठीमागे खंबीरची ताकद उभी असते. आम्ही प्रत्येक तुझ्या फोटोमध्ये किंवा व्हिडिओमध्ये बघत असतो, ज्या ज्या वेळेस तू जेतेपद या ठिकाणी घेऊन येतो तुझी मिरवणूक काढली जाते आणि पंचक्रोशीमध्ये नव्हे तर संपूर्ण पालघर जिल्ह्यामध्ये एक कमी वयामध्ये कराटे या खेळामध्ये प्रावीण्य मिळवणारा जर विद्यार्थी कोणी असेल सोनोपंत दांडेकर शिक्षण मंडळ या महाविद्यालयाचा, तर तो म्हणजेच टेंभोडे आंबेडकर नगर गावातील प्रशिल कविता अजय जाधव. तुझं नाव सर्व आनंदाने घेत असतं. परंतु ह्या सर्व रुटीनमध्ये, ह्या संपूर्ण तुझ्या कारकिर्दीमध्ये आतापर्यंत हे यश गाठत असताना तुझ्या वडिलांचा खूप मोठा तुला सपोर्ट आहे, मग त्यांच्याबद्दल काय म्हणशील?
हो, पहिल्यापासून मला सपोर्ट करतात ते अभ्यासात पण आणि कराटेमध्ये पण. काय काय बोल
कधी तुझ्या पप्पाशी अशी चर्चा होत असेल तेव्हा तुझ्या भावी स्वप्न असेल किंवा तुला या देशासाठी पदक जिंकायचं आहे ते पण आंतरराष्ट्रीय लेवलला, मग त्यावेळेस पप्पा काय मोटिवेट करत असेल की आपल्याला तुला इथे जायचं आहे?
हां, ते सत हां, सतत सतत बोलत असतात ते.
ओके
रोज म्हणजे रोज चालूच असते तुला जिंकायचं करून. जा नॅशनलला आता हरलो आहे, स्टेट स्टेट मारली, नॅशनलला हरलो, तर रोज चालूच असते ट्रेनिंग कर हार्ड करून नॅशनल जिंकायचे.
ओके जे आपल्या खेळाडू प्रशिक्षक जे सोनोपंत दांडेकर शिक्षण मंडळी आपल्या महाविद्यालयामध्ये किरण सर आहेत, त्यांच्याकडून काय प्रेरणा भेटते?
ते ते पण मोटिवेट करत असतात. आता दरवेळेस भेटतो तेव्हा सांगत सांगत असतात की चांगलं म्हणजे जिंकलं वगैरे तर कॉंग्रॅच्युलेशन वगैरे चालू असतं त्यांचं पण.
मग आता हे तू जे आंतरराष्ट्रीय लेवलला तुला खेळायची जी इच्छा आहे, मग तिथपर्यंत जाण्यासाठी अजून किती तुला काही किती पायऱ्या अजून तुला करावं लागतील की तू तिथपर्यंत पोचू शकतो?
आता आम्ही नॅशनल खेळलो, त्याच्यानंतर अजून जर स्पॉन्सर वगैरे भेटले तर त्याच्यानंतर वरती खेळू शकतो वरून.
नक्कीच या ठिकाणी व्हिडिओ बघणारे जे माझे व्ह्युअर्स असेल त्यांना मी विनंती करेन की अत्यंत जिद्दीने, अत्यंत चिकाटीने हा विद्यार्थी, हा खेळाडू आपल्या पालघर जिल्ह्यामध्ये एक हिरासारखा तयार झालेला आहे. जर एखादे व्यक्तींना वाटत असेल की आपल्याला प्रशीलला काही हेल्प करायची असेल किंवा त्याला अजून पुढे जाण्यासाठी जर आर्थिक मदत करायची असेल तर नक्कीच तुम्ही या ठिकाणी प्रशीलच्या वडिलांचा मी नंबर दिलेला आहे, तुम्ही खाली बघू शकतात, त्याला कॉन्टॅक्ट करा आणि त्याला जास्तीत जास्त सहकार्याने त्याला मदत करण्यासाठी आपण सर्वांनी सहकार्य केलं तर नक्कीच हा प्रशील फक्त राज्यस्तरीय नव्हे तर राष्ट्रीय लेवलला किंवा त्याच्याहून वरती तो नक्कीच आपल्या देशासाठी एक चांगलं पदक या ठिकाणी घेऊन येईल ही एक आशा व्यक्त करतो. धन्यवाद प्रशील, तू आमच्या आपली न्यूज या ठिकाणी आपलं मत व्यक्त केल्यानंतर तुला तुझ्या भावी पिढीसाठी, तुला तुझ्या पुढील वाटचालीसाठी अ, खूप खूप आम्ही या ठिकाणी शुभेच्छा देतो आणि नक्कीच आपल्या पालघर जिल्ह्याचं नव्हे तर आपल्या देशाचं नाव तू लौकिक करेल आणि एक पद्धतीने ज्या वेळेस तू आंतरराष्ट्रीय लेवलला त्या ठिकाणी जे पदक आपल्या देशासाठी घेऊन येईल, नक्कीच तुझ्या आईसाठी एक भावपूर्ण श्रद्धांजली या ठिकाणी त्या स्वरूपाने असेल. आणि धन्यवाद तू या ठिकाणी आमच्याशी अ, चर्चा केल्याबद्दल मी तुझं या ठिकाणी आभार व्यक्त करतो आणि तुझ्या पुढील वाटचालीसाठी मी तुला खूप साऱ्या शुभेच्छा देतो. जय भीम.
Thank you, thank you. Jai Bhim.